नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात साडीला पिको फॉल करण्याची खूप सोपी पद्धत. तर साडीला पिको फॉल करताना सगळ्यात आधी पिको सरळ येणं गरजेचं असतं, नाहीतर साडी तिरकी होती, नेसता पदर किंवा पुढचा पदर तिरका होतो. तर ते होऊ नये म्हणून साडीची सरळ कटिंग करताना ही गोष्ट अवश्य लक्षात घ्या की साडी सरळ खाली अंथरून घ्यायची आणि सरळ कटिंग करून घ्यायची आहे एका लाईनमध्ये, तरच साडीचा सरळ पिको येतो. नाहीतर मग तिरका जर पिको आला तर साडी नेसताना तेवढं कम्फर्टेबल वाटत नाही. म्हणून मी साडी जमिनीवर सरळ अंथरून घेतलेली आहे आणि सरळ एका लाईनमध्ये कात्री ठेवून सरळ साडीचा कटिंग करून घेतलेला आहे. तर आता ही कटिंग केलेली पूर्ण बघा, पूर्ण सरळ कटिंग आहे. आता याला आपण करणार आहोत पिको. तर पिकोच्या मशीनवरती याला आपण पिको करून घेऊया. तर चला आता इथं ही आहे पिकोची मशीन. इथे आपण पिकोच्या मशीनला मॅचिंग असा दोरा ओवून घ्यायचा आहे सगळ्यात आधी. तर मी इथे पिकोच्या मशीनला हे अशा पद्धतीने दोरा ओवून घेते. तर बऱ्याच मैत्रिणींचे प्रश्न असतात की तुमच्याकडे पिकोची मशीन वेगळी आणि फॉल लावण्याची मशीन वेगळी आहे का? तर नाही, ही माझी माऊलीची पिको फॉलची मशीन एकच आहे आणि मी फॉलही याच मशीनवर लावते आणि पिकोही याच मशीनवर करते. तर आता आपण दोरा ओवून घेतल्यानंतर अजून एक महत्त्वाचा पार्ट असतो तो म्हणजे फॉल. तर फॉल आपण अगोदर धुवून आणि वाळवून त्याला प्रेस करून घ्यायचा आहे आणि मग साडीला फॉल लावायचा आहे. तर आता आपण साडीला आधी पिको करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे घेतली आहे साडी आणि साडीची उलटी सुईची बाजू बघून घ्यायची आहे. ही उलटी बाजू वरच्या बाजूने आहे आणि ही सुईची बाजू आहे. तर उलट्या बाजूने आतल्या बाजूने पिको येईल या पद्धतीने जो नॉब आहे मशीनचा त्या नॉबच्या बरोबर मध्ये जिथे सुई असते त्याच्या खाचेमध्ये हा साडीचा काठ अशा पद्धतीने उभा पकडायचा आहे आणि मग ह्याला हलक्या हाताने ओढून पिको करायचा आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते, हे अशा पद्धतीने एकदम जवळून दाखवते. अशा पद्धतीने काठ उभा पकडला आणि ओढला की पिको हे अशा पद्धतीने अगदी दोरीसारखा पिको एक एकदम बारीक दोरा असतो त्या दोऱ्याप्रमाणे पिको होतो. जर तुम्ही साडी अलगद हाताने पुढे खेचली नाही किंवा आहे अशीच नॉर्मल राहून दिली तर मात्र पिको जाडसर येतो. त्यामुळे तुम्हाला अगदी दोऱ्यासारखा जर पिको हवा असेल तर अशा पद्धतीने साडी अलगद हाताने पुढे खेचायची आहे आणि मग साडीला पिको करायचा आहे. तर आता पिको पहा, इथे पिको करून झालेला आहे. अगदी दोरा असतो ना आपला गोधडी शिवायचा, त्या जाडीचा इथे पिको झालेला आहे आणि एकदम सुंदर पिको झालेला आहे. तर चला आपण लावूयात आता फॉल.
तर फॉल लावताना साडीच्या बॅक साईडला मार्जिन किती सोडायचं तर बारा इंच किंवा तेरा इंच सोडू शकता. सगळ्यात आधी साडी उलटी किंवा सुईची ती बघून घ्यायची आहे, कारण आतल्या बाजूने आपण फॉल लावत असतो. आणि आता बॅक साईडला मार्जिन मी इथे बारा इंच सोडणार आहे आणि बारा इंचाच्या पुढे इथे फॉल लावायला सुरुवात करणार आहे. मी इथे मार्क करून घेतलेला आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही तेरा इंचही घेऊ शकता. आता इथे आपण साडी इथे नॉबच्या खाली अडकून ठेवते आणि मग घ्यायचा आहे फॉल. फॉल हा धुवून व्यवस्थित वाळवून ह्याला प्रेस करून घेतलेला आहे. आता फॉल लावताना सुद्धा फॉलची उलटी आणि सुईची बाजू पाहायची असते. तर ही पहा फॉलची उलटी बाजू म्हणजे हे जे असतं ना आतमध्ये लॉक केलेलं कापड, ती उलटी बाजू, आणि हा जो प्लेन भाग दिसतो वरून फक्त दोरा दिसतो ती सुईची, सुईच्या बाजूनी वरच्या बाजूने घ्यायचा आहे आणि हा अर्धा इंच कापड दुमडून घ्यायचा आहे फॉलचं फिनिशिंगसाठी. जिथे मार्किंग केलेलं आहे त्यावरती बरोबर हा फॉलचा कापड ठेवायचा आहे आणि साडीची किनार आणि फॉलची किनार बरोबर एकमेकांवर येतील या पद्धतीने ठेवायचा आहे आणि मग साडीला इथे पिको करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने पूर्ण साडीला पिको करून घ्यायचा आहे. फक्त पिको करताना साडीला इथे काळजी घ्यायची आहे की साडी एका बाजूने पकडायची आणि दुसऱ्या बाजूला नेऊन थांबवायची असं करायचं नाही, तर थोडा थोडा जवळजवळ दहा दहा इंचाचा मार्जिन घ्यायचा आहे. साडी इथं अशा पद्धतीने प्लेन करत घ्यायची आहे, प्लेन करायची आहे आणि मग फॉल एकदम व्यवस्थित साडीच्या काठावर ठेवायचा आहे आणि मग फॉल करायचा आहे. तुम्ही जर जसं डायरेक्ट कापड जसं जोडता, पट्टी जोडता त्या पद्धतीने जर फॉल जोडायला गेला, साडी अशी सरळ केली नाही तर मात्र इथे फॉल गोळा होऊ शकतो किंवा साडी गोळा होऊ शकते आणि मग फिनिशिंग साडीला एवढी व्यवस्थित येत नाही. आणि अजून एक टीप म्हणजे फॉलसुद्धा व्यवस्थित साडीच्या काठावर ठेवायचा आहे आणि इथे सुद्धा अलगद हाताने साडी पुढे खेचायची आहे, नाहीतर आधीच साडीचा काठ त्यावरती फॉल आणि त्यावरती पिको म्हणजे इथे जाड होईल. त्यामुळे तुम्हाला जाडसर पिको न येण्यासाठी साडी पुढे खेचायची आहे. म्हणजेच जसं आपण अगोदर पाहिलं की एकदम दोरीसारखा पिको होतं त्याच पद्धतीने या बाजूलाही पिको होईल आणि याच पद्धतीने पूर्ण साडीला पिको करून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या बाजूनेही पिको करताना अर्धा इंचाचं कापड दुमडून घ्यायचं असतं मार्जिनसाठी, तर इथेही आपण अर्धा इंचाचं कापड दुमडून घेऊन मग पूर्ण पिको करून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे साडी न पाटावर घेतली न मांडीवर, इथे मी सरळ जमिनीवर साडी अंथरून घेतलेली आहे आणि मग इथे फॉल फॉलला हातशिलाई करणार आहे. तर मी इथे तुम्हाला मार्जिन किती घ्यायचं ते दाखवते. वरच्या बाजूने इथं क्वार्टर इंच आणि खालच्या बाजूने अगदी सुई गुंतण्या एवढंच, सुईच्या टोका एवढाच दोरा दिसेल एवढी काळजी घ्यायची आहे आणि दोरा मॅचिंग घ्यायचा आहे. आता मी जसं मार्किंग केलेलं आहे त्याच मार्किंगवरती इथं हातशिलाई करून घेत आहे. आता हातशिलाई करताना सुद्धा अखंड दोरा घ्यायचा आहे. अंदाजे प्रत्येक फॉल हा दोन मीटर इंच उंचीचा असतो, तर तुम्ही अडीच ते तीन मीटरपर्यंत दोरा घेऊ शकता. आणि सुरुवातीला हात शिलाई करताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, जसं की हा फॉलचा उभट भाग असतो तिथे आधी हात शिलाई करायची, दोरा पूर्ण वरती काढून घ्यायचा आणि मगच आडव्या भागाला हात शिलाई करायला सुरुवात करायची आहे. बरं, आडव्या भागालाही हात शिलाई करायला सुरुवात केल्यानंतर थोडासा म्हणजे जवळजवळ बारा पंधरा इंचापर्यंत व्यवस्थित हात शिलाई करायची, दोरा तुटून द्यायचा नाही किंवा दोऱ्याला गाठ पडू द्यायची नाही, म्हणजे अखंड दोरा हात शिलाईला वापरला जाऊ शकतो. तर या पद्धतीने मी हात शिलाई करत आहे आणि हात शिलाई केल्यानंतर इथे पहा दोरा पुढे ओढल्यानंतर असा हात फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे फॉल प्लेन लागला जातो. तर याच पद्धतीने पूर्ण साडीला मी हात शिलाई करून घेणार आहे. तुम्हीही याच पद्धतीने हात शिलाई करून घ्यायची आहे. पाटावरती हा फॉल लावण्यापेक्षा असं जमिनीवर जर फॉल लावला तर अगदी दोन मिनिटांमध्ये पूर्ण साडीला हातशिलाई करून होते. तर चला आपण पूर्ण साडीला हातशिलाई करून घेतलेली आहे आणि आता हा फायनल लुक मी तुम्हाला दाखवत आहे. तर या पद्धतीने पूर्ण प्लेन असा फॉल साडीला लागला गेलेला आहे. तर फर्स्टपासून एंडपर्यंत मी तुम्हाला दाखवते आणि शिवाय उलट्या बाजूनही मी तुम्हाला दाखवते. तर उलट्या बाजूने सुद्धा फॉल इथे पहा किती सुंदर लागला गेलेला आहे आणि वाटत सुद्धा नाही की या साडीला पिको फॉल केलेला आहे, एवढा फॉल मॅचिंग झाला आहे. दोरा तर कुठं दिसतच नाहीये आणि खालच्या बाजूनही कुठे जाडसर पिको वाटत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून अवश्य सांगा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्व सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.